हॅलो फ्रेंड्स, मी स्मिता स्मिता स्नेहल यमी किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत चिकन मोमोजची रेसिपी. तर चला मग आपण रेसिपीला सुरुवात करूया.
आपण चिकन मोमोजच्या स्टफिंगची रेसिपी बघून घेऊया. तर सग-, सगळ्यात आधी मी पॅन घेतलेला आहे. पॅनमध्ये तीन चमचे तेल टाकले आहे. ते, तेल चांगलं गरम झालं की आपण त्याच्यामध्ये कांदा टाकणार आहोत, बारीक चिरलेला कांदा छान मऊ होऊन द्यायचा, गोल्डन होईपर्यंत त्याला फ्राय करून घ्यायचा आहे. मी इथे दोन मोठे कांदे घेतलेले आहेत बारीक चिरून. छान असा आपला कांदा आता गोल्डन ब्राऊन होईपर्यंत त्याला फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा आपण छान मऊ झालेला आहे. आता त्याच्यामध्ये मी थोडी आलं लसूण पेस्ट टाकते आहे. ती पण छान त्याचा कच्चा स्मेल जाईपर्यंत छान फ्राय करून घ्यायची आहे आपण. कांदा आपला छान मऊ झालेला आहे. आता मी अर्धा चमचा हळद टाकते, एक चमचा चिकन मसाला टाकते. इथे लहान मुलांसाठी मी बनवते त्यामुळे जास्त स्पाइस मी स्पाइसेस मी वापरले नाहीयेत. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही लाल तिखट वगैरे पण त्याच्यामध्ये ऍड करून हिरवी मिरची वगैरे टाकून तुम्ही ऍड करू शकता. मसाला छान आपला मिक्स झाला. आता कोथिंबीर टाकूया त्याच्यामध्ये थोडी. सगळं फ्राय करून आता आपण त्याच्यामध्ये आपलं जे चिकन आहे, बोनलेस चिकन बारीक कट करून घेतलेले आहे, ते मी आता इथे धुवून टाकणार आहे.
छान असं आपलं चिकन आता आपण सगळ्या मसाल्यांमध्ये कोट करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आणि मीडियम टू हाय फ्लेम मध्ये ते चांगलं शिजवून घ्यायचं, कारण की चिकनला कसं पाणी सुटतं त्यामुळे जास्त असं ओलसर नाही ठेवायचं, ड्रायच आपल्याला आपलं स्टफिंग करून घ्यायचं आहे. त्यामुळे हाय फ्लेम टू मीडियम मध्येच आपण दहा मिनिटं फक्त हे वाफवून घेणार आहे, कारण की बोनलेस चिकन असल्यामुळे ते लगेच शिजतं. ह्याच्यामध्ये मी आता चवीप्रमाणे मीठ टाकते. छान सगळं मिक्स करून घ्यायचं आणि पाच ते दहा मिनिटात जास्तीत जास्त ते शिजवायचं, कारण की आपण मोमोज स्टीम करतो त्यामध्ये चिकन आपलं स्टीम होतच आणि दहा मिनिटात बोनलेस चिकन आपलं शिजून जाईल. थोडं मी अर्धा लिंबू इथे अर्धा लिंबू मी इथे पिळून घेतलेला आहे. टेस्ट एकदम छान लागते त्याच्यामुळे आपल्या स्टफिंगची. आता हे स्टफिंग मध्ये आपल्या आता आपल्या स्टफिंगला पाणी सुटलेलं आहे, ते आपल्याला फक्त थोडं ड्राय करून घ्यायचं आहे. आता आपल्या चिकन मोमोजचं स्टफिंग झालेलं आहे. आता मी गॅस बंद करते. आता आपण मोमोज बनवण्यासाठी आपण त्याचं कोटिंग तयार करून घेऊया. त्याच्यासाठी मी इथे एक वाटी मैदा घेतलेला आहे. चवीप्रमाणे मी त्याच्यामध्ये मीठ टाकते. छान असं सगळं मिक्स करून घ्यायचं आणि थोडं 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 पाणी घेऊन आपण हे बॅटर मळून घ्यायचं आहे. जास्त पातळ पण नाही मळायचं आणि जास्त घट्ट पण नाही मळायचं, मीडियम असं आपण हे हा गोळा मळून घ्यायचा आहे. छान असं मऊसूत आपलं पीठ मळून झालेलं आहे. आता मीडियम ह्याच्यामध्ये मऊसूत असं मळून घ्यायचं आहे, जास्त घट्ट पण नाही मळायचं. अशा प्रकारे छान आपलं पीठ मळून झालेलं आहे. आता पाच ते दहा मिनिटं आपण ह्याला रेस्ट करायला ठेवून देऊया. झाकून ठेवायचं आहे पीठ. आता दहा मिनिटं चांगलं रेस्ट झालेलं आहे आपलं पीठ आणि छान मळून घ्यायचं. आणि आपण त्याचे आता छान मळून घ्यायचे आणि आपण त्याचे छोटे छोटे गोळे करून घेणार आहोत. आता मी एक गोळा तुम्हाला लाटून दाखवते. आता मी एक गोळा तुम्हाला लाटून दाखवते. आपण जसं पुरी बनवतो त्याप्रमाणे असं त्याला लाटून घ्यायचं आहे गोल शेप मध्ये. जास्त पातळ पण नाही लाटायचं आणि जास्त जाड पण नाही पुरी करून घ्यायची. मीडियम साईज मध्ये आपण हे लाटून घेणार आहोत. अशा प्रकारे मी आता आपली ती पुरी हातामध्ये घेतलेली आहे. आता त्याच्यामध्ये आपण स्टफिंग, चिकनचं जे स्टफिंग आहे ते भरून घ्यायचं आणि छान तुम्हाला पाहिजे तर तुम्ही बाजूला पाणी लावून सुद्धा ते बाजूला आपण पाणी लावून घ्यायचं आहे. आणि छान असं जसं मोदक कसं आपण बनवतो त्याप्रमाणे त्याच्या एकावर एक बाजूला अशी घडी घालायची आहे, म्हणजे ते सगळं पाऱ्या एका बाजूला एक अशा चिटकवायच्या आहेत. एकदम इझी आहे. जसं सेम मोदक करतो त्याप्रमाणेच आपण ते एका मागे एक अशी घडी आपण अशी चिटकून घेणार आहोत आणि एका साईडने असं पूर्ण ते चिटकवून घेणार आहोत पुढून. अशा प्रकारे आपला मोमोज रेडी झालेला आहे. आता आपले मोमोज रेडी झालेले आहेत सगळे. आता मी चाळणीला तेल लावून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण हे सगळे मोमोज ठेवणार आहोत. आणि मी गॅसवरती स्टीम करण्यासाठी पाणी ठेवलं आहे एका टोपामध्ये गरम करण्यासाठी. त्याच्यावरती आपण ही चाळण ठेवून घेणार आहोत.
आता आपण या टोपावरती चाळण ठेवणार आहोत आपले मोमोज स्टीम करण्यासाठी. आता त्याच्यावरती आपण एक प्लेट ठेवणार आहोत झाकून. दहा ते पंधरा मिनिटं आपण स्टीम करून घेणार आहोत आपले मोमोज. छान असे एकदम पटकन असे आपले मोमोज रेडी होतात. अशा प्रकारे आपले मो-, मोमोज रेडी झालेले आहेत. मस्त असे स्टीम झालेले आहेत. एक एक करून मी आता हे प्लेटमध्ये काढून घेते.
तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.